विचारावर इथं आघात केलेला आपल्याला दिसत आहे. त्यानिमित्त आज Jamner तालुक्यातील भीम अनुयायांनी मोठे आंदोलन केलेले आहे, निषेध आंदोलन केलेले आहे. या आंदोलनाच्या अनेक मागण्या आहेत. त्या मागण्या नेमक्या काय आहेत, आपल्यासोबत अनुयायी आहेत, त्यांना आपण विचारू की त्यांच्या मागण्या काय आहेत. आपल्यासोबत भगवान भाऊ सोनवणे, त्यांना विचारू. भाऊ, काय सांगाल, जे घटना घडली त्या घटनेविषयी काय माहिती आहे आपल्याला?
काल 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी महाकारुणिक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, संविधान निर्माते, राष्ट्रनिर्माते, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. त्या ठिकाणी मला असं आठवतं, जाणवतं की ज्यावेळी परभणीमध्ये संविधान दिनी संविधानाची विटंबना केली आणि त्या विटंबनाच्या निषेधार्थ जेव्हा भीम अनुयायी रस्त्यावर आले त्यावेळेस त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक भीमसैनिक रस्त्यावर आला आणि त्याला बेदम मारहाण करून त्या ठिकाणी पोलिसांच्या लाठीमाऱ्यामध्ये, पोलिसांच्या अमानुष छळमुळे, पोलिसांच्या कस्टडीमध्ये त्याचा खून करण्यात आला. त्याचीच पुनरावृत्ती म्हणून शेंदुर्णी गावामध्ये स्वातंत्र्य दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आणि ही विटंबना अशा पद्धतीने करण्यात आली की भीम अनुयायी चिडून जातील, रस्त्यावर येतील, काहीतरी उद्रेक घडेल आणि सोमनाथ सूर्यवंशी सारखा या ठिकाणी परभणीचा पॅटर्न या ठिकाणी राबवण्यात येईल. म्हणून माझी जेव्हा गाडी गेली त्या ठिकाणी शेंदुर्णीमध्ये, त्यावेळेस बरेचसे 25-30 त्यांचे लोक होते, त्यांनी मला शिव्या दिल्या, मला पाहून घोषणा दिल्या, पण आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण आम्हाला माहीत होतं की या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा भीम सैनिक याचा मुर्दा पाडल्याशिवाय हे लोक शांत बसणार नाही, म्हणून आम्ही संयम पाळला. तरी या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे प्रज्ञाशील करुणा, शिका संघटित व संघर्ष करा असे मंत्र देणारं एक बोट आहे, ते बोटाची या ठिकाणी तोडून विटंबना करण्यात आली. मित्रांनो, CCTVमध्ये पाहिलं आम्ही ज्या पद्धतीने पहिले मुलगा निघतो 2-2:30 वाजता रात्री, त्यावेळेस मुलगा फुल पॅन्ट, पांढरं शर्ट, त्याच्यानंतर काही अंतरावर त्याचा बाप निघतो पॅन्ट आणि बांडी घालून, त्याच्यानंतर दोघं पुतळ्याच्या दिशेने चालतात, शिडीवरून हातोडा काढतो खिशातून आणि बोट थाटलं जातं बाबासाहेबांचं. म्हणजे हा नियोजनबद्ध कार्यक्रम आहे. याच्या मागे हे लोक, पोलीस लोक सांगतात तो माथेफिरू आहे, नशेबाज आहे, पागल आहे, पण तो कुठलाही पागल नाही, नशेबाज नाही, कुठल्याच प्रकारचं काही नशा केलेलं नव्हतं, एकदम शुद्धीमध्ये होतं, नियोजनबद्ध कार्यक्रम होता, त्याने जाणून बुजून केला होता, त्याने केला होता आणि त्याला करून आणला होता. म्हणजे त्याच्या मागचा तोच मास्टर माइंड होता आहे. त्याला पोलिसांनी लवकरात लवकर शोधून काढलं पाहिजे आणि त्या मास्टर माइंडला अटक करून त्याला वाढव्याला शिक्षा झाली पाहिजे. त्या मास्टर माइंडला जोपर्यंत अटक करत नाही, त्याला शोधून काढत नाही, तोपर्यंत या ठिकाणी भीम अनुयायी कुठल्याही प्रकारे शांतता घेणार नाही. आणि हे आंदोलन काय याच्यापेक्षा जास्त तीव्र स्वरूपात आंदोलन छेडलं जाईल आणि त्या आंदोलनामध्ये जे काही नुकसान होईल शासनाचं, प्रशासनाचं, त्याला सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन राहील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाही नाही, आपल्याला टीव्हीवर दाखवणं आहे ना, टीव्हीवर दाखवणं आहे ना. तर आपण बघितलं कुठंतरी परभणीची पुनरावृत्ती Jamner तालुक्यात घडलेली आहे असं भगवान सोनवणे यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत दुसरे कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण विचारू की आजच्या मोर्चाच्या नेमक्या मागण्या काय आहेत.
आजच्या या Jamner तहसीलवर Jamner तालुक्यातील शेंदुर्णी या गावी 14 ऑगस्टच्या मध्यरात्री परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यावर नीच अवलादीनं बाबासाहेबांच्या समतेच्या बोटावर हल्ला केला आणि बाबासाहेबांच्या त्या प्रतिकृतीची विटंबना त्या ठिकाणी करण्यात आली. Jamner तालुक्याच्या इतिहासाला काळीमा फासणारी, कलंकित करणारी ही घटना आहे. आंबेडकरवाद्यांमध्ये, संविधानवाद्यांमध्ये जनप्रक्षोभ, असंतोष वाढीला लावणारी ही घटना आहे. या घटनेचा जाहीर निषेध काल आमच्या भीमसैनिकांनी घटनास्थळी तर केलाच आहे, परंतु या संपूर्ण तालुकावासियांच्या भावना या शासनाला कळाव्यात म्हणून शासनाला आमचं निवेदन माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आणि पोलीस निरीक्षक साहेबांच्या माध्यमातून आम्ही आमच्या भावना या राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा सकल बौद्ध समाज या ठिकाणी आलेला आहे. शेंदुर्णीला जी घटना झाली या घटनेचं स्वरूप आदरणीय आमचे नेते भगवान भाऊंनी विशद केला आधी. खूप भयानक अशी घटना होती. म्हणजे भारत 79व्या स्वातंत्र्य दिनामध्ये प्रवेश करत असताना अखंड भारताला ज्या संविधानाने बांधून ठेवलं, ज्या संविधानाची निर्मिती बाबासाहेबांनी केली, त्या बाबासाहेबांच्या मूर्तीची विटंबना होत असेल तर याची लाज इथल्या शासनकर्त्यांना वाटली पाहिजे. इथल्या शासनकर्त्यांनी या बाबीची गंभीर दखल घेतली पाहिजे. स्थानिक कार्यकर्त्यांच्या माहितीतून माहीत पडलं की स्थानिक कार्यकर्त्यांची मागणी होती तिथे CCTV camera असावा, पण नगरपंचायतीने त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून नगरपंचायतीची सुद्धा याच्यामध्ये कसूर केल्याचं आम्हाला जाणवत आहे. या ठिकाणी जो गुन्हा घडला त्या गुन्हेगाराच्या पाठीमागे कोणती तरी शक्ती आहे. अर्बन नक्षलीसारखा हा प्रकार आम्हाला वाटतोय, समाजाला भयभीत करण्याचा प्रकार हा आम्हाला वाटतोय. ही एक लिटमस चाचणी तर घेतल्या गेली नाही आमची, अशी भावना आमची होऊन समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याची सुद्धा शासनाने दखल घ्यायची आहे. सोमनाथ सूर्यवंशींचा उल्लेख भाऊंनी आधी केला. परभणीला अशाच पद्धतीनं समाज बांधवांवरती अमानुष अत्याचार केला गेला, कॉम्बिंग ऑपरेशन केला गेलं, त्याची पुनरावृत्ती समाजकंटकांना शेंदोणी करायची होती का, हा आमचा प्रश्न आहे शासनाला. आणि काल त्या घटनास्थळी आमच्या भीमसैनिकांनी, तालुक्यातून गेलेल्या सर्व भीमसैनिकांनी, शेंदुर्णीच्या भीमसैनिकांनी जे आंदोलन काल न्यायासाठी केलं ते संवैधानिक पद्धतीने केलेलं आहे. कायदा सुव्यवस्थेला कुठलाही ताण होणार नाही. कायदा सुव्यवस्थेला सहयोग म्हणून आमच्या भीमसैनिकांनी त्या ठिकाणी काल न्याय मागण्याचा प्रयत्न केला आणि मी आमच्या भीमसैनिकांचं अभिनंदन करतो की तुम्ही समाजकंटकांचा खूप मोठा कट कारस्थान तुम्ही हाणून पाडलेला आहे काल. कारण आमचे लोकप्रतिनिधी Jamner नगरपालिकेचे नगरसेवक भगवान भाऊ सोनवणे ज्या वेळेला घटनास्थळाला भेट द्यायला गेले त्यांच्यावर सुद्धा काही चौकडींनी, चांडाळ चौकडींनी उपहासात्मक घोषणा दिल्या. मी तर म्हणेल त्या चांडाळ चौकडीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या भीमा अनुयायांना जर दहशतमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर हा समाज स्वस्थ बसणार नाही. आम्ही कायद्याला मानणारी लोक आहोत, संविधानावर आमची निष्ठा आहे. याचा अर्थ हा होत नाही की आम्ही अन्याय सहन करायचा. या ठिकाणी शेंदुर्णीला जी घटना घडली त्या घटनेच्या पाठीमागे असणाऱ्या सूत्रधारांना शोधलं गेलं पाहिजे. मी तर म्हणेल जो आरोपी प्रशासन दावा करतोय ताब्यात आहे त्याची नार्को टेस्ट करा. त्याच्या पाठीमागच्या लोकांना नेमकं काय साध्य करायचं होतं? कारण भारतीय स्वातंत्र्याचा महोत्सव देशभरात होत असताना सर्व शासन यंत्रणा, संरक्षण यंत्रणा अलर्ट असताना असा प्रकार घडतो आहे, म्हणजे याच्या पाठीमागे खूप मोठा माइंड आहे अशी आमची धारणा झालेली आहे.
सर्व आंबेडकर अनुयायांना सुरुवातीला सगळं तमाम आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सगळ्या लोकांना एक मेसेज देऊ इच्छितो. शेंदुर्णीमध्ये जी घटना घडली ती एक कटकारस्थान होतं, एक नियोजित पूर्व प्लान होता आणि तो त्याच विचारधारेचा होता जो या भारतामध्ये असमानता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत आहे. शेंदोणीमधलं आंदोलन काल भगवान भाऊ सोनवणे, म्हणजे मी तुमचा आभार मानतो, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतले सगळे नेतृत्व करणारे समाजाचे बांधव काल शेंदोणीमध्ये आमचं साथ सहयोग देण्यासाठी उपस्थित होते. त्याचं फलित बघा, आंदोलन करताना संवैधानिक चौकटीमध्ये राहून आंदोलन केलं, कायद्याला धरून आंदोलन केलं, शांततापूर्वक आंदोलन केलं आणि जे बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं आंदोलन केलं तर त्याची फलनिष्पत्ती कशी होते म्हणजे सुशील भाऊ आणि भगवान भाऊंनी याच्या अगोदर सांगितलं. कालच्या काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नवीन पुतळा बसवण्याचं आश्वासन मिळालं. त्याच्यानंतर गेल्या 10 वर्षांपासून आम्ही CCTV कॅमेरे मागत होतो. आत्ताच CCTV कॅमेरे 5 CCTV अद्यावत 5 CCTV कॅमेरे बसून आम्ही इथे आलो, म्हणून थोडा उशीर झाला. म्हणजे आंदोलन करताना आंदोलनाची दिशा दुसरा परभणी घडून आणण्याचा नियोजन याच्यामध्ये होता. म्हणजे परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली, विटंबना होऊन आपल्या आंबेडकराईत लोक प्रतिक्रियामध्ये उत्स्फूर्त बाहेर आले. त्याच्यानंतर त्यांनी ॲक्शन घेतली, नंतर कॉम्बिंग ऑपरेशन केलं. कॉम्बिंग ऑपरेशन करून महिलांना, पुरुषांना, बालकांना मारण्यात आलं. एक आपला वडार समाजाचा जो भाऊ होता सोमनाथ सूर्यवंशी, तो आंबेडकराईट होता, त्याने जात धर्म पंथ पाहिला नाही, तो आंबेडकर समाजाची विटंबना होते म्हणून तो सहभागी झाला आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू, असे अनेक सोमनाथ सूर्यवंशी शेंदुर्णी येथे तयार करण्याचं नियोजन व्यवस्थेचं होतं आणि त्या कटाद्वारे बघा, शेंदुर्णीचा कट मी जाणीवपूर्वक सांगतो. काल 15 ऑगस्ट होता, म्हणजे स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन, त्याचसोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन. म्हणजे या दोन घटना आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन होऊ देऊ नये आणि पर्टिक्युलर बुद्धिस्ट समाजाला टार्गेट करून समाजामध्ये मॅसेज पसरावा की यांनी आंबेडकराईट लोकांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विरोध केला आणि विरोध करून मग ते जातीय द्वेष पसरून दंगल घडवून आणणे, हा एक समाजकंटकांचा कट होता. म्हणजे परभणी घडवणं हा तर एक उद्देश होताच, सोमनाथ सूर्यवंशीचं निर्माण करणं, कॉम्बिंग ऑपरेशन करणं, याच्यासोबत जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती आंबेडकरी समाजाच्या काय भावना आहे तो प्रोपगंडा करून तो मिस मॅसेज कंडक्ट करणे हा पण एक उद्देश होता, तो आम्ही विफल केलेला आहे. आमचं आंदोलन संविधानिक पद्धतीने शांततापूर्वक कायद्याच्या आधारित, म्हणजे शासन प्रशासन आमच्या प्रत्येक अट्टी मान्य करत होतं आणि कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याच्यासाठी पण आम्ही पोलीस प्रशासनासोबत कायदेशीर उभे होतो. कुठेच गालबोट लागू दिलं नाही आणि तीच गालबोट न लागू देण्याची परंपरा संपूर्ण महाराष्ट्र, म्हणजे आज औरंगाबाद बंद आहे. औरंगाबादच्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचे फोन आले, दीपकभाई केदारपासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांपासून ते भीम आर्मीचे चंद्रशेखर आझाद यांच्यापर्यंत फोन आले. ते येणाऱ्या दिवसांमध्ये शेंदोणीमध्ये येणार आहेत. पण आपल्याला शेंदोणीचा नगरचा वासीय म्हणून मी आपल्या सगळ्या तमाम चॅनलच्या माध्यमातून जे बघत असतील त्यांना विनंती करतो, आपला प्रोटेस्ट हा शांततापूर्वक आंदोलनाचा असला पाहिजे, कायद्याला धरून असला पाहिजे. राहिली गोष्ट, हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे की आंबेडकरी समाज जेव्हा जेव्हा गरज पडेल, जेव्हा जेव्हा तुम्ही समाजावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर येणार त्यावेळेला सगळा समाज एकत्र येऊन तुम्हाला ठेचल्याशिवाय राहणार नाही.
जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुले.